हे दृश्य सध्या आपण पाहतोय थेट मुंबईतील राजभवनासमोरची संपूर्ण दृश्य आहे. राजभवनातून आता विरोधी पक्षातील नेते बाहेर येताना दिसत आहेत. यात aditya thackeray आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत आणि सोबत आपण पाहतोय की इतरही नेते या ठिकाणी दिसत आहेत. नाना पटोले देखील काँग्रेसचे उपस्थित असल्याचं दिसतंय, जयंत पाटील देखील आहेत. हे संपूर्ण महाविकास आघाडीचे नेते आत्ताच राजभवनातून बाहेर आलेत आणि थोड्याच वेळात ते पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. तर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी राज्यपालांची भेट घेतलेली आहे. नेमकं ही भेट कशा संदर्भात होती, काय कोणत्या मुद्द्यांवरती चर्चा झाली आहे, या संदर्भात थोड्याच वेळात माध्यमांशी ते संवाद साधणार आहेत. aditya thackeray बोलतायत.
या थोडं खालती घे ना, तुम्ही दिसणार नाही. पाटील साहेब आले. अरे
सर, राज्यपालांची तुम्ही सभागृह बंद पाडण्यात आलेला आहे. ज्यांच्यावर बलात्काराचे आरोप आहेत त्यांना ताबडतोब
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अरेस्ट करा अशी मागणी सभागृहात.
बघा, पहिली गोष्ट म्हणजे कामाची गोष्ट करूया आपण. आज आम्ही राज्यपाल महोदयांची भेट घेतली. काल आम्ही वेळ मागितली आणि लगेच आम्हाला भेट दिली. आम्ही त्यांचे आभार मानतो. दोन तीन महत्वाचे विषय ह्याच अधिवेशनाबद्दल आणि हाऊसबद्दल आम्ही त्यांच्यासमोर मांडलेले आहेत. पहिली गोष्ट म्हणजे जी आम्ही मांडली आहे ती काल आपण पाहिलं असेल, रिमूव्हल मोशनवरनं जो काही गोंधळ झाला, जी काही गडबड झाली, त्याच्यावरनं आम्ही न्याय मागितलेला आहे. कारण ट्रस्ट मोशन एका मिनिटात आली, पॉईंट ऑफ प्रोसिजरमधून आणली आणि सगळं काही गडबड झालेली आहे. असं कधीही हाऊस आधी चालत नव्हतं. ह्या महाराष्ट्राच्या विधानसभेचा, विधान परिषदेचा अपमान हे सरकार आणि त्या खुर्चीवर बसलेले लोक करत आहेत.